प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्री निमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
श्रोते हो नमस्कार. नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात मी दिप्ती मुसळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आम्ही आमंत्रित केलंय महेश मिलके स्विमिंग ग्रुपच्या संचालिका गौरी मिलके यांना. नमस्कार गौरीताई.
नमस्कार.
सर्वप्रथम आकाशवाणी रत्नागिरीतर्फे तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये मी स्वागत करते. श्रोते हो, पाण्यात पडलं की पोहता येतं अशी एक म्हण आहे, पण पोहणं किंवा जलतरण ही एक कला आहे आणि त्यासाठी गुरु हा हवाच, नाही का? तर गौरीताई या जलतरणाचं प्रशिक्षण सर्व वयोगटातल्या मुलांना, महिलांना देत असतात, पण हे प्रशिक्षण देत असताना त्या एक विशेष कार्य करतात. तर या कार्याबद्दल आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया.
नक्कीच मला सांगायला अभिमान वाटेल, कारण अभिमानाचीच गोष्ट आहे की आपल्या रत्नागिरीमध्ये महेश मिलके स्विमिंग ग्रुप याच्यामध्ये दिव्यांग मुलांना शिकवण्याचं काम आम्ही करतो आणि त्याच्यामध्ये माझे पती महेश मिलके, माझा मुलगा करण मिलके, माझी मुलगी तनया मिलके यांची मोलाची साथ मला लाभलेली आहे. रत्नागिरीतील बरीचशी दिव्यांग मुलं जी आहेत ती आमच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेत आहेत आणि त्याचा मला अभिमान वाटतो.
तुम्ही जे कार्य करताय ते नक्कीच कौतुकास्पद आहे. पण गौरीताई, ही दिव्यांग मुलं जेव्हा तुमच्याकडे प्रशिक्षणासाठी येतात तेव्हा तुम्ही त्यांना सर्वसामान्य मुलांसोबतच शिकवता का? आणि त्यांना शिकवताना नक्कीच काही आव्हानं तुमच्यासमोर येत असतील, तर तेव्हा तुम्ही ती आव्हानं कशा प्रकारे हाताळता त्याबद्दल जरा आम्हाला सांगताय का?
सांगायला आवडेल मला, कारण कसं आहे, जेव्हा ही दिव्यांग मुलं येतात तेव्हा ती आमच्याशी अनोळखी असतात. आम्ही आणि त्यांच्यामधलं नातं म्हणजे सलोख्याचं नसतं. सुरुवातीला आल्यानंतर ती थोडी हायपर असतात, पण आम्ही त्यांना मायेने प्रेमाने थोडं पेशन्स ठेवून हँडल करतो आम्ही चौघही जण. आणि आता असं म्हणाल तर आमच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये जी दिव्यांग मुलं आहेत त्यांच्यामध्ये इतका आमूलाग्र बदल झालेला आहे की आता ती स्पर्धा खेळतात, मेडल मिळवतात आणि इतकी शांत झालेली आहेत की ती नॉर्मल मुलांसारखी, इतकी सुंदर. आणि अजून एक सांगायला आवडेल, तुम्ही जर म्हणालात मला की तुम्ही त्यांना वेगळं काढता का, तर नाही.
आम्ही नॉर्मल मुलांमध्येच ही बॅच चालवतो.
बरोबर.
त्याचं कारण म्हणजे असं आहे की ती जी दिव्यांग मुलं आहेत ती आपल्या समाजाचा एक घटक आहे, ती सुद्धा माणसं आहेत आणि एक आई वडील असल्याचं आम्ही तिथे काम करतो. म्हणजे माझे मिस्टर आहेत, माझी मुलं आहेत, मी आहे, हे आमचं पूर्ण कुटुंब हे तिथे प्रेमानेच तुम्हाला शिकवताना दिसतील. आणि तिथे नॉर्मल मुलांच्या ठेवण्यासारखं, कारण का ते नॉर्मल मुलांना सुद्धा कळलं पाहिजे की या मुलांशी कसं वागलं पाहिजे. तर आम्हाला तिथे नॉर्मल मुलांचं पण म्हणणं म्हणजे पालक असतील त्यांचे किंवा ती मुलं आहेत ती सुद्धा त्यांना लांब करत नाही, ती पण खूप चांगली वागतात त्यांच्याशी. आणि ही सुद्धा मुलं आहेत ना, ती काय करतात, ती नॉर्मल मुलांसारखं वागण्याचा प्रयत्न करतात. ही खूप मोठी गोष्ट आहे. तर आम्ही एक मिलके कुटुंबाने एक ध्यास घेतलेला आहे की आपण अशा म्हणजे स्विमिंग शिकवतोय, प्रशिक्षण देतोय सर्व मुलांना, नॉर्मल मुलांना देणार काय अवघड नाहीये.
बरोबर.
पण या मुलांना आपण तयार करूया, रत्नागिरीतल्या जास्तीत जास्त दिव्यांग मुलांना आपण प्रशिक्षण देऊन चांगलं तयार करूया, हे आमचं स्वप्न आहे. आणि आता आमच्या अकॅडमीतली बरीचशी दिव्यांग मुलं ही नॉर्मल मुलांसारखी वागायला लागलेत आणि ती स्पर्धा खेळतात.
क्या बात है. तुमच्या या स्वप्नासाठी आणि तुम्ही मिलके कुटुंबियांनी घेतलेल्या या ध्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आत्ता बोलत असताना एक गोष्ट सांगितलीत की सर्वसामान्य मुलांसोबत दिव्यांग मुलांना प्रशिक्षण दिलं जातं आणि यामुळे या मुलांशी सर्वसामान्य मुलांना कसं वागावं याचंही नकळतपणे प्रशिक्षण तुमच्याकडून दिलं जात आहे. किती छान आहे ही गोष्ट. तर हे करत असताना तुम्हाला नक्कीच काही अनुभव येत असतील.
असे बरेच प्रसंग आहेत, म्हणजे अगदी त्यांच्यामधली लहान लहान मुलं आहेत ना, ते बघून डोळ्यात अश्रू येतात की आपण आपली मुलं नॉर्मल आहेत म्हणून आपल्याला काही वाटत नाही, पण ते पालक सुद्धा तेवढ्यासाठी खूप मेहनत घेत असतात. ते मुलांना तिथे आणणं, तिथे थांबतात वगैरे असं. आता आमच्यावर एवढा विश्वास झाला की सोडून सुद्धा जातात, म्हणजे आहात ना तुम्ही, मग आम्ही थोडं हे काम करून येऊ का ते का, पण एवढं आहे. पण प्रसंग म्हटलात तर आता बरीचशी असे मुलं आहेत ना, तर ती येऊन लाथाबुक्क्यांनी आम्हाला मारलेलं आहे, एवढं केलेलं आहे, पण आम्ही चिडचिड न करता किंवा पेशन्स भरपूर ठेवून त्यांना हे केलेलं आहे. म्हणजे पण आता सर आहेत आमचे, ते जरा शिस्तप्रिय आहेत, माझे मिस्टर जे आहेत ते, मग ते जरा रागाने एखादा फटका वगैरे ओढतील मुलांच्या, मग ती मुलं घाबरून का होणार त्यांना म्हणजे शिस्तीत वागतात, हे पण त्याचं विशेष आहे. पण घरी जाऊन ना त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी येतं, म्हणजे नाही मी त्या मुलाला एक फटका दिला हा, म्हणजे नंतर दुसऱ्या दिवशी त्याला चॉकलेट घेतलंस का, इथपासून असतं.
<laughs>
आमच्याकडे बरेचसे प्रसंग असे होतात, म्हणजे असे सांगण्यात. पण त्यानंतर बरीच अशी मुलं आहेत की त्यांना आम्ही मोफत प्रशिक्षण देतोय, त्यांचा खर्च सगळा सर करतात, बोलून दाखवत नाहीत मात्र कुठेही. आणि अशी मुलं पण आहेत ती ना की डोळ्यात पाणी येतं, खूप छान वाटतं, म्हणजे की आपण चांगलं काम करतोय.
गौरीताई, ही दिव्यांग मुलं जेव्हा तुमच्याकडे येतात शिकायला तेव्हा असलेली ती आणि जेव्हा ती शिकून बाहेर पडतात तेव्हाची ती, तेव्हा त्यांना बघून तुम्हाला नक्कीच समाधान लाभत असेल.
संध्याकाळची वेळ झाली ना की पालक सांगत असतात की ती ऐकतच नाही, स्विमिंगला जायचंय, एवढी आवडीने
इतक्या आतुरतेने ते वाट बघत असतात स्विमिंग क्लासची,
बाकी कुठे जायला तयार नाही. पण संध्याकाळ झाली की त्या मुलांना आपोआप कळतंय की आपल्याला स्विमिंगला जायचंय.
पाण्यात उतरणं, सगळीकडे हाय बाय करणं, असं म्हणजे सगळ्यांना टाटा वगैरे असं करणार, असं म्हणजे लहान मुलं आता तिथे आहेत पण त्यांना ते हात सुद्धा लावत नाहीत. लहान मुलांना हे कोण आहे, म्याव आहे काय, म्याव आहे काय असं करणार.
चांगली गोष्ट आहे. मगाशी तुम्ही जसं सांगितलं की ही मुलं स्पर्धांमध्ये सुद्धा भाग घेतात आणि तिथे नंबर मिळवतात, तर या स्पर्धांना गेल्यामुळे त्यांच्या जडणघडणीत कसा काय बदल घडतो याविषयी थोडं सांगा.
म्हणजे आता मी जे सांगते, जे नंबर घेतात मुलं, त्यांना साधं बोलता येत नव्हतं, त्यांना काही आपण काय सांगतोय ते कळतही नाही, एवढ्यावरती आहेत. आणि त्या मुलांना मग आपण हात मारायचे आहेत, तुला तिथे ते रॉड पकडून पाय मारायचे आहेत हे कळतंय आता, म्हणजे तुला तेवढे राऊंड मारायचे आहेत, मग ते करतात, तेवढं स्विमिंग ते करतात. 800 मीटर मारायचं आहे, 400 मीटर मारायचं आहे किंवा फ्रीस्टाईल मारायचं आहे, स्ट्रोक समजतात त्यांना. म्हणजे हे काय नुसते पोहत नाहीत, तर तुला फ्रीस्टाईल मारायचं आहे, बॅकस्ट्रोक करायचा आहे, ब्रेस्टस्ट्रोक करायचं आहे, हे सगळे इव्हेंट त्यांना समजतात. जम्प करायचे आहे, म्हणजे सरांनी शिटी वाजल्यानंतर आपल्याला तिथे बाहेर पडलं पाहिजे हे समजतंय. म्हणजे एवढे त्यांच्यामध्ये बदल झालेले आहेत. त्याच्यानंतर आपले कपडे आपण स्वतःहून बदलणं हे पण आहे तिथे, म्हणजे एवढं त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे. त्यानंतर आम्ही स्पर्धेला जेव्हा नेली या मुलांना तेव्हा दुसऱ्या ठिकाणी नेणं हे अजून का दुसरा पूल, नॉर्मल मुलं घाबरतात दुसऱ्या पूलवरती जाऊन उडी मारायला वगैरे, पण ही मुलं अतिशय शांत बसून आजूबाजूचा सगळा परिसर बघत राहिलेली, स्पर्धा बघत होती आणि आपणहून उडी मारणं, त्यानंतर कोणत्याही प्रकारचा आम्हाला त्रास न देता त्या मुलांनी मेडल मिळवलं. आणि जेव्हा त्यांच्या गळ्यामध्ये मेडल मिळालं तेव्हा ती खूप आनंदित झाली होती. म्हणजे आमच्याकडे मल्हार आहे, श्रीपाद आहे, विहान आहे, श्रीषा आहेत, अशी गोंडस मुलं आहेत जी आता सांगितल्यानंतर पटकन ऐकतात आणि तुला मेडल मिळवायचंय ना, होय, असं म्हणजे एकदम खुश होणार असं आहे ते.
बरोबर बरोबर.
आणि आता पुढच्या ज्या ज्या स्पर्धा येतील त्या त्या आम्ही त्यांना प्रत्येकाला खेळवणार आहोत.
बरोबर.
हां, आणि पालक सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य करतात या गोष्टीमध्ये.
कारण पालकांचं सहकार्य जास्त महत्वाचं आहे.
त्यांनी जर तिथे आणलं तर आम्ही प्रशिक्षण देणार आहोत.
म्हणजे या मुलांना फक्त पोहणं इतकंच तुम्ही शिकवत नसून तुम्ही त्यांना समाजामध्ये वावरण्यासाठी तयार करताय हे म्हणणं नक्कीच चुकीचं ठरणार नाही. गौरीताई, सुरुवातीला जसं मी म्हटलं की सर्व वयोगटातल्या मुलांना तुम्ही शिकवता, तर ती सर्व वयोगटातली मुलं म्हणजे नक्की कोणता वयोगट तुम्ही सांगाल का?
बरोबर, म्हणजे तुम्हाला ऐकून कौतुक वाटेल मॅडम, पण आमच्याकडे 1 वर्षाचं बाळ आहे, ते आता विदाऊट फ्लोट स्विमिंग करतंय. म्हणजे 6 राऊंड ती 25 मीटरच्या पूलला मारते. म्हणजे ब्रिदिंग करणं तिला सुद्धा कळतंय की स्ट्रोक कुठला मारायचा.
1 वर्षाचं मूल म्हणताय
1 वर्षाचं बाळ जे आहे तिला कळतं की तुला फ्रीस्टाईल कसा मारायचा, ब्रेस्टस्ट्रोक कसा मारायचा किंवा फ्लाय कसा मारायचा आहे हे ती कळते. किंवा मग नंतर ॲडव्हान्सच्या बॅचची प्रॅक्टिस सर घेत असतात तर ती त्यांना चेअर करत असते, गो गो फास्ट, हे त्या मुलाला कळतंय 1 वर्षाच्या बाळाला. म्हणजे ही आमची सर्वात मोठी अचिव्हमेंट आहे 1 वर्षाची.
गौरीताई, मगाचपासून तुम्ही इतकी छान माहिती आणि तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही सांगताय, पण आपल्याला वेळेचं बंधन आहे, त्यामुळे कार्यक्रमाच्या शेवटाकडे येताना मला तुमच्याकडनं नक्कीच जाणून घ्यायला आवडेल ते तुमच्या कामगिरीबद्दल. आणि आज हे काम करत असताना तुम्हाला कोणाकोणाची साथ लाभली याबद्दलही थोडं सांगा.
नक्कीच. सर्वात प्रथम म्हणजे मी माझ्या स्विमिंगचं जे सर्व श्रेय आहे ते माझ्या कुटुंबाला देईन, माझे सासू सासरे.
बरोबर.
त्यानंतर आपल्या पाठीमागे हात असतो तो आपल्या पतीचा आणि तो माझ्या मागे आहे. माझी खंबीर असलेली दोन मुलं आणि माझ्या अकॅडमीतली पालकवर्ग, हे माझे बंधू भगिनीप्रमाणे माझ्या पाठीशी कायम आम्हाला प्रोत्साहन देत असतात.
बरोबर.
त्यामुळे आम्ही बॅच घेतोय, प्रॅक्टिस करते, स्पर्धा खेळते. स्पर्धा खेळण्याला कारणीभूत फक्त माझे पती आणि माझी दोन मुलं, जे मला सतत प्रोत्साहन देत की तू खेळ, तू जा पुढे. आणि मग मी अनेक सागरी स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. मालवणच्या असतील, गोवा असतील, मांडवी बंदरच्या आहेत, विजयदुर्गच्या खाडीमध्ये सगळ्यामध्ये मी प्रथम क्रमांक घेतलेला आहे. त्यानंतर मास्टरच्या स्पर्धेमध्ये मी खेळते, तिथून मी नॅशनल झालेले आहे. आणि या सगळ्याला कारणीभूत फक्त माझं कुटुंब माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि मला याचा अभिमान वाटतो हे सांगायला. मागच्या वर्षी सुद्धा मला रोटरी क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे नवदुर्गा पुरस्कार जाहीर झाला होता. त्यानंतर असे अनेक आहेत, कोल्हापूरमध्ये झालं होतं, असे पुरस्कार मला मिळालेत.
छान छान. गौरीताई, तुम्ही दिव्यांग मुलांसाठी करत असलेलं काम नक्कीच कौतुकाला पात्र आहे. हे तुमचं काम असंच चालू राहावं अशी आमची इच्छा आहे आणि तुमच्या या पुढील वाटचालीसाठी आमच्या आकाशवाणी रत्नागिरी परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण इथे आलात त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.
मी आकाशवाणी रत्नागिरी रेडिओ केंद्राचे मनापासून आभार मानते की त्यांनी हा एक सुंदर विषयासाठी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि आपल्या महाराष्ट्रातून म्हणा, रत्नागिरीतून, तळागाळातून प्रत्येक ह्या दिव्यांगांच्या पालकांपर्यंत ही माहिती पोचावी की आपल्या रत्नागिरीत हे असे प्रशिक्षण वर्ग चालतायत आणि आम्ही घेतोय असं म्हणून हे तुमचे मी मनापासून आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात आज आपण भेटलो दिव्यांग मुलांना जलतरणातून आयुष्याचंच विशेष शिक्षण देणाऱ्या गौरीताई मिलके यांना. आता या कार्यक्रमातनं मी दिप्ती मुसळे आपला निरोप घेते. नमस्कार.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्री निमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.